माहित नव्हती बा असं घडत नाही म्हणून.
शेतकऱ्याची बाजू घ्यायसाठी नाही, आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहोत, आम्ही
तुम्हाला मी क्लिअर सांगतो, तुम्ही खडी काटा नाही द्या तर ढीक वाहतूक जर
आता अडचण
शेतकऱ्याचीच बाजू घेणार.
ऐकून घ्या, ऐकून आलो पाटील, ऐकून तर घ्या तुम्ही.
अडचण ऐका की अडचण शेतकऱ्याची काय आहे ती सांगतो तुम्हाला दोन मिनिटात.
आता तुम्ही ढीक टाकून द्या, एक एक ग्राम कटी देऊ नका. हा, आणि त्याच्यात तुम्ही एक रुपया एक रुपया सुद्धा आडत द्यायची नाही.
त्याच्यात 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 ते किलो दोन किलो बाजूला काढाय. ऐका ना, आता आम्ही सांगतो तुम्हाला, ऐका ना ऐका ना, हा ते इथून पुढे होईल.
जर कोणी घेत असलं तर आमच्याकडे तक्रार काय, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो.
आज ऐका की तक्रार, आमची इच्छा एकच आहे की भविष्यात तक्रारही करण्याचं सामर्थ्य होईल. तक्रारीला पोट भरणार आहे का?
नाही, एखादं कोणी करीत असेल
तक्रार करायचं कामच येऊ नाही.
नाही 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 ते काय माहिती का, सगळे संबंधात राहतात.
आणि बाजार समितीला ती भूमिका घ्यावं आमची इच्छा आहे. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही मला खाली टाकून घ्या, खाली टाकलं की किलो दोन किलो बाजूला करायचं. माझा आज बाजार समितीला सगळा प्रश्न आहे सरळ सरळ की इथं जे पोतं आहे कट्ट्याला बिटाला, ते पोतं तुम्ही घ्याले, हा माल शेतातला एखाद्या मशीन मधून तयार झालेला नाही की एम एम मध्ये सुद्धा साईज सारखी येणार आहे म्हणून. त्याचा भाव ठरतो त्यावेळेस तुम्हाला माहित असते, त्या खरीददाराला सुद्धा माहित असते की याच्यामध्ये दहा पाच टक्के तरी बारकावळ येणार आहे आणि ती असतील त्यावेळेस, त्यावेळेस नसती असं नाही. मग त्यावेळेस काटा करताना तुम्ही त्याच्यातल्या बाजूला का करता? पुन्हा अधिकार दिला की तसा आहे का तसा? आमचं म्हणणं हे आहे, बारीक सारीक गोष्टी येतात, फार मोठ्या नाही येतात, परंतु याच्यामधून आज तुम्हाला सांगतो सगळं जर कॅल्क्युलेशन काढलं तर हजारो रुपयानं लाखो रुपयानं शेतकऱ्याची लूट व्हायली निश्चित आहे. तर कोणी मान्य केलं नाही तर ते आपण सिद्ध करून दाखवू. आणि नाव जे म्हणाले का तुम्ही, आज मी सुरुवातीला त्या बैठकीला सांगितलं की आज कोणी आम्ही कोणाचं नाव घेणार नाही, कारण संबंध जोपासावा लागतात, संबंध असतात नाही असं नाही, परंतु घरातही भांड्याला भांडं लागत असते, परंतु कुठंतरी कोणातरी गोष्टीतून मार्ग निघाला पाहिजे ही आमची भावना आहे. इथं आज आलेल्या शेतकऱ्यापैकी हे काय कोणी बोलवलेलं नाही, काहीच नाही, इमानदारीने सांगतो. कालपासून तुम्ही फक्त सांगितलं उद्या बैठक होईल, कोणाला फोन नाही. इथं बिटाला आलेले आहेत. आज आलेल्या अचानक आलेल्या लोकांना विचारा तुम्ही त्याच्या काय अडचणी असतील तर, कारण ह्या ज्या गोष्टी मी सांगालो की माझीच नाही, सगळ्या लोकांच्या बाबतीतल्या घडणाऱ्या गोष्टी आहेत.
नाही नाही ऐकून घ्या, ज्या काय अडचणी आहेत सांगा, आम्ही त्या शंभर टक्के सुधारणा करू.
अजून कोणाचे आहेत का काय विषय?
शेतकऱ्याच्या काय अडचणी असं सांगा.
आज सभापती महोदय फक्त तुमच्यासाठी आले, काय असतील तर मामा.
हो,
तीन टक्के आडत
ज्या काय अडचणी आहेत सांगून द्या तुम्ही.
हा
आडत लागते.
हा
ते म्हणाले तर एक छटाकडे घ्यायचं काम नाही.
तीन टक्के आडत लागते.
हा आडत काय आडतीस हा मग साहेब आता हे कानावर तुमच्या
तीन टक्के आडत लागते. लागते की नाही? लागायला की नाही?
नाही नाही तुम्ही ऐकून घ्या ना.
बाजार समिती म्हणून नाही का?
गोंधळ चालू ये इथं नुसतं आपलं
आडत जर लागत असेल मामा, बिंदास आमचे नंबर घ्या, तुम्हाला लेखी बी नाही दिलं तरी आम्ही त्या व्यापाऱ्याला
म्हणलं की तुला राजू ये इथं
हा
कळवू.
मीटिंग बसली मार्केट.
आता तुम्ही तुम्ही बोलले ना, कारण काय होते साहेब, हे जे माणसं असतात
नाही, लेखी देऊ नका तुम्ही, आम्हाला तोंडी बी सांगितलं तरी तुमच्या तुमचे पैसे तुमच्या घरी आणून द्यायला
हा अडचण लेखीची आहे,
तुम्ही
होत्या.
अडचण लेखीची आहे बरं का,
तोंडी सांगा ना आम्हाला.
लेखी द्यायला शेतकरी लेखी लेखी देऊ नका.
अडचण लेखीची आहे, कारण सरळ दुश्मनच व्हायला माणूस.
लेखी हा बघा, प्रत्येक शेतकरी लेखी देत नाही, आम्हाला माहिती आहे, आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहेत.
नाही नाही, तुम्ही काय करा माहिती का, जे तुम्हाला आडत घ्यायले तर त्याला ज्या विचारा, आम्ही ते तुम्हाला आडत देणार नाही, तरी
काही जण मयासारखे चार दोन देतील लेखी.
आणि कमीत कमी पंचवीस दिवसाशिवाय पट्टी राहत नाही.
घेतले तर आम्हाला सांगा तुम्ही.
माप मापा आज जरी बीट झालं, उद्या आठ दिवसाला मापायला तर बोलतात, मापले ते पंचवीस दिवसाला पैसे.
आता हे चोवीस तासामध्ये पैसे भेटले पाहिजे म्हणायचं ते
चोवीस तासात पैसेच भेटले.
चोवीस तासात.
आणि इतक्या शेतकऱ्याला माहित आहे की नाही पंचवीस दिवसाची पट्टी देते का कोणी विचारच केला का?
हा तेच म्हणायला की आपण
नाही नाही, न द्यायला पाहिजे, द्यायलाच नाही पाहिजे.
तुम्ही लक्ष द्या, तुम्ही आमची विनंती आहे, तुम्ही लक्ष द्या, आमच्या दुश्मन्या वाढवू नका,
आम्हाला
ऐकून घ्या ना.
आमच्या दुश्मन्या वाढवू नका.
नाही, नाही, दुकानावाल्याला माहित आम्हाला कळवा ना, आम्हाला
आता काय होतं सभापती महोदय, काय होतं?
जर आम्हाला
आणा, आणा, दोन मिनिटं.
घ्यावं आडत ते
बिटाला पोतं काढल्यावर बिटाला पोतं काढल्यावर शंभर रुपये घ्यायला.
पैशाचं कसं आहे की वीस दिवसात पैसे म्हणाले.
एका एका एका
बिटाला पोतं काढल्यावर शंभर रुपये घ्यायले कट्ट्याला आणि भरताना कट्टा आमचा एक किलोचा खाली राहिला.
बिटात पोतं आणाय आणाय
ते हमालाला मार्केट कमिटी
एवढी लूट कशामुळे शेतकऱ्याची?
खुल्लं बोला की तुम्ही जे काय आहे ते खुल्लं
हा, खुल्लं मोकळं सांगा, इथं काय दुश्मनी नाही, काय नाही. ज्या प्रत्येकाच्या मनामध्ये काय असेल ते मोकळ्या मनाने बोला.
आणायची आणि हे करायची.
नाही, नाही, मोकळं बोला, मोकळं बोला, काय अडचण नाही कोणाची.
चुरी कोणाचीच नाही. तुम्ही स्व- स्वतः उभं राहायचं, पोतं भरताना स्वतः उभं राहायचं. चुरी कोणाला काढू द्यायचं नाही. ते अर्ध्या काढता असलं तर त्याला तिथं सांगायचं.
तर मग आम्ही प्रश्न मांडला ना, आम्ही प्रश्न मांडला ना की आमचं पोतं कमी
एक मुंबई एक मुंबई घेऊ द्यायचं नाही कोणाला.
म्हणजे याचा
आणि कोणाला खाली टाकून काटा घ्यायचा असला तर त्याला कट्टी बी द्यायची नाही.
दादा, तुमचं बरोबर आहे. दादा, तुमचं बरोबर आहे. आमचा मार्केट कमिटीकडे आम्ही हक्कानं मागणी करायलो, इथं शेतकरी असो नसो, शेतकऱ्याच्या मला नाही. दादा, ऐका ना, काय माहितीये का, शेतकऱ्याचा घरी आनंद अडचणी, रोजगार भेटेल. आता दादा म्हणले ती गोष्ट खरी आहे, तुम्ही थांबायचं, कटी काढू द्यायची नाही, ते काय करायला, परंतु ती जबाबदारी मार्केट कमिटीला
एखादा शेतकऱ्याला शंभर टक्के काटा असला, आम्हाला म्हणाले खडा काढा असला येतो ना, त्याचा महिनाभर काटा होतो. खाली टाकून आमच्या होत नाही, मॅन पॉवरचा प्रश्न आहे. आता हातरपटे भाऊला म्हणलं कुरुंद्याला बिटाला आहे, मी- माझ्यापाशी म्हणलं मॅन पॉवर नाही.
अहो, खडा काटा काय माणसं नाही. खडा काटा काय माणसं. बरं, सभापती महोदय, व्यापाऱ्यांच्या अडचणी आपण म्हणजे एका टप्प्याटप्प्याने घेऊ, कारण काय होईल माहिती का, मध्ये पुन्हा हे
काय करा, तुमच्या अडचणी सांगा, आम्ही लिहून घेतो. ते शंभर टक्के सुधारणा.
कोणाच्या असतील तर सांगा.
काय काय अडचणी सांगा तुमच्या. बाकी चर्चा करीत बसा. बाकी नंतर ज्या काय अडचणी आम्ही त्याला सांगतो सुधारणा.
आता सांगितलं की आडत घ्यालेत, अं, कट्टी घ्यालेत,
बटाव घ्यायलेत, बटाव.
बटाव ते काय असते बटाव?
नगडी म्हणलं तर तीन टक्के कापून घ्यायले, तर बाकी महिना दीड महिन्याला पट्टी म्हणलं तर ते एक टका तवा बी कापून घ्यायले. ते कशामुळं? ते सगळ्याच गोष्टी व्हायला.
आणि इथे एक थोडंसं साहेब, जे काही आता हे नियम होतं, या नियमाचा एक फलक लावा मोठा.
म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्याला
आता शेतकऱ्यांना आता हे कसं वारंवार
हा, कोण आहे? काय हाय वाटते मी कामात आहे जरा. हाय कामात हो मी जरा. अर्जंट मी कामात आहे.
सगळ्या माहिती तर बोलायला तयार नाही कोणी.
काका आपले सर, काका आपले सर, सगळे आपले सर.
त्या मामानं मागणी केली, काय असेल अडचण सांगा ना.
आठ हजार घेतले म्हणून.
सगळे मोकळ्या मनाने चालू द्या. तुमच्यासारखे एखाद्या बोलायला असलं तर तुम्ही बी जबरदस्त करायला
घरी काट्याने घेऊ द्या,
शिवाजी बापा काय बोलायला नाही, मी बोलतो त्या बापाला.
काय बोलतो काय करू?
खडी काटा झाला तर तीन आणि चार टक्के किलो कसा करा करता तुम्ही?
बारदाना किती किलो होते का? बारदाना जे आहे ते कटी करा ना त्याची तुम्ही. हा? सहाशे ग्राम. हा? सहाशे तर सहाशे सहाशे बाराशे ग्राम आले. दोन पोट्याला तीन किलो कटी कोणती आहे?
मग तेवढा काटा तेवढा काटा काय अडचण नाही ना.
तर ते नियम ठरवून द्या तुम्ही.
तीन तीन किलो कसं काय केलं?
नाही नाही तुम्ही घडी काटा म्हणलं तर मापलं
शेतकरी कोण्याच गोष्टीला नाही म्हणणार नाही तुम्हाला, सगळ्या गोष्टी हस्तपणे चालू आहे.
साहेब साहेब आमचं जर ऐका, घडी
खडी काटा नाही, पण आज
खडी काटा म्हणल्यावर तीन
काटा म्हणलं
आज आज शेतकऱ्याला समोर सांगालोय की खडी काटा नाही, बीट टाकून घ्या, काय अडचण नाही.
किलो कसं घेता येईल सांगा तुम्हाला तुम्ही.
परंतु त्याच्यातला एक म्हणजे एक मुंबई बाजूला काढण्याचा अधिकार नाही, कारण बीट झालेले त्याचं.
बोला सर.
बीट होताना त्या पोत्यामध्ये दहा पाच टक्के जे काय असेल, अर्धा किलो, किलो, पाव किलो, ती बारकावळ आहेच त्याच्यामध्ये. ते वेगळं का म्हणजे काय झालंय सभापती महोदय, सभापती महोदय काय झालं इकडं, व्यापारी खरीददार असतील किंवा आडते असतील, मनानं नियम ठरवाले आणि बाजार समितीनं म्हणजे बाजार समितीचे नियम काय आहेत ते
ते मरेला कोळप्याला सगळ्यांना पकडूनच त्याचं बीट होतंय ना.
इथला कटा करा नियम आहे.
लोकांना माहित नाही.
शंभर कटे राहतात, शंभर कटे बारा कटे काढा तुम्ही, दहा कटे टाका, दहा कटे टाका ना.
लोकांपर्यंत नियम कोणते तरी ह्याला म्हणायचं हे नियम आहे, असं येतच आहे. म्हणजे त्या पद्धतीने चालवाले का?
शेतकऱ्याच्या मनावर तुम्ही तिथून टाकलेला मला तुम्ही कटा आणले का? तुमच्या मनावर काढून आणले कटा घेतो शेतकऱ्या मनावर. नाही नाही, शेतकऱ्याच्या मनावर आणलेला कटा तुम्ही किती मारले फक्त तुम्ही कटा आणले ना.
या आरती आडत वर सट्टा पडतंय ते आडतवाला त्याच्या मनात कटा उचलून घेते ना, शेतकरी ते उचलून देत नाही ना बा, ह्याच कट्ट्याचं बीट कर म्हणून
आले का?
हे बोला ना तुम्ही, आम्ही बोला ते.
तसं तर नाही ना.
कारण काय होईल या कसं व्हायला माहिती का साहेब, व्यापारी तिकडच्या तिकडे नियम बनवाले, व्यापारी मनानच बनवाले.
मरेला कोळप्याला सगळ्या गोष्टी ठरवूनच त्याचा भाव होते ना. आणि त्या त्यावरती सगळ्या गोष्टी ते ऍक्सेप्ट करायला पाहिजे.
अहो साधा आता आता कोणाची उचल असेल त्याच्यात आम्हाला काही घेणं नाही, त्याच्याचा व्यवहार आहे. उचल असलं काय पण त्याच्यातही तुम्हाला सांगतो, पण ऐका नाही, वैयक्तिक जरी असला तरी त्याच्यात तुम्हाला काय झालंय, एखाद्या अर्ध्याची उचल असेल एखाद्या शेतकऱ्याकडे, त्याचा काटा झाला त्याचं व्याज बंद व्हायला पाहिजे की आता तुम्ही सांगा तुम्हाला.
नाही, त्याच्यावर तर बोलू शकत नाही ना, आता ते वैयक्तिक झालं, वैयक्तिक व्यवहार झाला.
समजा माझ्याकडे एखाद्या व्यापाऱ्याची लाख रुपये उचल आहे, माझ्या व्याजानं पैसे येतात, माझ्या हळदीचा काटा झालाय, माझ्या हळद दोन लाखाची, माझ्या पैशाचं व्याज कोणाची बंद व्हावं?
अहो, ते घेणाऱ्याला
हा, सांगाल
हे हे आलो हे आलो ते व्यवहार त्यांचे द्यायला पाहिजे ते झकमाऱ्या
आहो.
मी त्याला तेच सांगितलं हो.
ते झकमाऱ्या कशी करून घ्याले हे जे
ऐका ना दादा,
हा.
हे नको रे, काही प्रश्न
नाही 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 त्या प्रश्नाच्या उत्तरात नाही का पुढचं उत्तर आहे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही व्याज बंद नाही, तुम्ही पट्टी नियमानं काटा धरा धरा दिली की ऑटोमॅटिक विषय मिटाला, बरोबर आहे का?
ते सर झाले पण घ्याले यायला काय ते थोडं सांगितलं तिजोरी देऊन की आमच्या मूळ पत्रिका या घरी पैसे
तुम्हाला महिनाभर पैसे सांभाळायले तुम्ही तुम्ही व्यापारी म्हणून नाही नाही संबंधामुळे नाही हो, मानकरी संबंधामुळे तुम्ही सहा महिने.
नाही ना, मूळ पत्रिका दुर्गी वाटला कोणला की बाबा माझ्या मूळ पत्रिका आमच्या या घरी पैसे न्या म्हणून.